तुझा हि मसाजोगचा संतोष देशमुख करू असं म्हणत तोंडावर लघुशंका करून मारहाण. सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यावर धारदार शस्त्र, अस्त्र आणि लाठ्याकाठ्याने जीवघेणा हल्ला. बाराशे रुपयासाठी ऊसतोड कामगार असणाऱ्या विश्वनाथ पंडित याचे आणि आता राजाराम शिरसाट यांचा सालगडी असणाऱ्या विश्वनाथ पंडित यांचे मुकादमाने अपहरण केल्याची माहिती मिळताच आपल्या सालगड्याला वाचवण्यासाठी सोडवण्यासाठी गेलेले सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी राजाराम शिरसाट यांना ऊसतोड मुकादम आणि त्यांच्या गुंड प्रवृत्तीच्या दहा ते बारा साथीदारांनी धारदार शस्त्र, अस्त्र, लाठ्याकाठ्याने जीवे मारण्याच्या उद्देशाने जीवघेणा हल्ला केला. सदरील घटना खूप निंदनीय असून मानवतेला आणि पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. या घटनेचे गांभीर्य ओळखून किशन तांगडे यांनी माजलगाव गेवराईचे कर्तव्यदक्ष डीवायएसपी नीरज राजगुरू आणि माजलगाव ग्रामपंचायत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बलक कोळी यांच्यासोबत फोनवर सविस्तर चर्चा करून आरोपींना लवकर अटक करून कडक शासन करावे अशी मागणी लावून धरली आहे. यावेळी किशन तांगडे यांच्यासोबत लिंबाजी वाव्हळ यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व पीडितांचे नातेवाईक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्याय मिळेपर्यंत पीडिताच्या सोबतच सदैव राहू असे तांगडे म्हणाले.